Hey guys, welcome back to my YouTube channel Nisha Magare. So आज आम्ही चाललो आहे माझ्या आत्याच्या घरी, कारण आत्याच्या मुलीचं लग्न आहे आणि आज तिचं संगीत आहे प्लस हळदी पण आहे. सो त्यासाठी आम्ही निघालो आहे. चला मग, मी आवरलं का मग?
हो हो, चला चला.
चल लवकर, कारण खूप आता उशीर झालेला आहे आणि आत्या ओरडत आहेत आपल्याला.
हो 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 हो, चला चला चला, सगळे रेडी, चला.
चल लवकर, भेटूया आपण.
बाय.
गाईज फायनली मी पोहोचलेले आहे आत्याकडे आणि ही बघा सर्वजण भेटलोय. खूप छान वाटलं, खूप दिवसानंतर भेटलोय, खूप छान वाटलं. हॅलो. आणि ही बघा आपली नवरी बाई, आमची नवरी आहे आणि आज हिचं संगीत आहे. सो गाईज आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि खूप धम्माल करणार आहोत आम्ही. सो तुम्ही ना ब्लॉग कंटिन्यू करा, स्किप नका करू. ओके. बघा बांगड्याचा कार्यक्रम चालू आहे सध्या, सर्वजण बांगड्या भरतायत, मला पण भरायच्यात आता. तर गाईज ढोकळा वगैरे खातोय आम्ही सर्वजण. तुम्ही काय खाताय? जिलेबी. वाव, जिलेबी खाताय. मी ढोकळा खाते. गाईज बघा संगीतची प्रॅक्टिस चालू आहे. चला चला, अंधार पडतोय, आवरा लवकर, खूप उशीर झालाय आपल्याला, अजून संगीतसाठी पण जायचंय ना. कशाचे मम्मी ते, कशाचे पैसे?
चुडा चुडा ताईला माझ्याकडून.
हो का? Okay okay, तुम्ही सांगा आंटी, तुम्ही सांगा.
अगं हे बाहेरचं थोडं असतंय ना, ते आहे.
हो का?
हा,
ओके ओके, घ्या मग, घ्या आमच्याकडून.
Thank you. हा, thank you.
Welcome. ताई कशा भरल्या ग तू? बघू दे ना, बांगड्या दाखव ना कशा भरल्यास. वाव, खूप सुंदर दिसतायत ग तुझ्या हातामध्ये. नाही ग, खूप छान वाटतायत, खूप सुंदर. गाईज फायनली आम्ही संगीत साजी झालेलो आहेत रेडी. तर मी सांगा कशी दिसते, कमेंट करा लवकर लवकर लवकर. आणि ह्या बघा आमच्या गर्ल्स झालेल्या आहेत रेडी. वाव, खूप सुंदर दिसतायत बघा, खूप सुंदर दिसतायत. झाली का तयारी?
हो, ऑलमोस्ट.
संगीतची तयारी झाली आहे का?
एकदम.
तर मग आता आम्ही खूप धम्माल करणार आहोत, है ना ग?
आम्ही रेडी झालेलो आहोत. ही आमची आहे नवरी.
आणि ही नवरी, ये आज की है हमारी ब्राईड. आणि बघा किती सुंदर दिसतेय आणि हिचा आज संगीत आहे. सो आम्ही सर्वजण झाले रेडी आणि आता खूप धम्माल करणार आहोत. तुम्ही ब्लॉग मध्ये बघणारच आहेत गाईज, कंटिन्यू करा, स्किप नका करू. ओके.
बाय.
तर गाईज बघा यांची प्रॅक्टिस चालू आहे आणि आता यांचा परफॉर्मन्स होणार आहे. गाईज बघा यांची थोडस प्रॅक्टिस चालू आहे या दोघांची. आणि असं विसरू नका, चांगलं करा, व्यवस्थित चांगली प्रॅक्टिस करा. आता थोड्याच वेळामध्ये आपल्याला जायचं आहे. आणि हे बघा यांनी यांचा डान्स कोरिओग्राफ केलेला आहे. यांचं नाव काय आहे?
कार्तिक कार्तिक.
कार्तिक खरे का? अच्छा, कुठले आहेत तुम्ही? परभणीचे आहेत का? हो का? तर गाईज तुम्हाला जर कोरिओग्राफर वगैरे करायचा असेल डान्स तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा, ठीक आहे. मी तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईल खाली. आणि चला आपण आता बाहेर जाऊया थोडंसं, तुम्ही करा प्रॅक्टिस. ओके.
गाईज, आम्ही आलोय बघा जिथे संगीत होणार आहे तिथे हॉलमध्ये सर्वजण आलेले आहेत आणि हा आपला स्टेज आहे. खूप छान डेकोरेशन केलेलं आहे इकडे. बघा, आजच्या ब्राईडची एंट्री झालेली आहे. तर गाईज, आता थोड्याच वेळामध्ये आपला प्रोग्राम चालू होत आहे. बघा, आम्ही सर्वजण बसलोय. हाय करा. ये हमारी फॅमिली है और भी है फॅमिली मेंबर्स उधर है और भी आने वाले हैं. आजचे जे मेन आकर्षण आहे त्यांचा डान्स परफॉर्मन्स होत आहे. हाय, खूप छान दिसताय तुम्ही. तर गाईज, फायनली आमचे पूर्ण डान्स झालेले आहेत. खूप जास्त थकलोय आता, हो ना? खूप जास्त थकलोय आणि आता बाकीचे थोडेफार डान्स वगैरे राहिलेले आहेत. त्याच्यानंतर मग हो ना, म्हणजे अजून आम्हाला एक दोन जर सॉन्ग लावले ना तर आम्ही तेवढ्याच जोशामध्ये डान्स करू शकतो.
थकवा नाही जाणवत अजिबात नाही.
हा
हळद लागल्यावर तर आम्ही करूच कंबाईन मध्ये सर्व.
हा, आता थोड्या वेळामध्ये हळद लागणार आहे आणि आता हे संगीत होतं, आता लगेच थोड्या वेळामध्ये हळद लागणार आहे, हो ना ग? भेटूया मग हळदीच्या प्रोग्राम मध्ये. Okay, bye. आमचा आता संगीतचा प्रोग्राम खूप छान झालेला आहे आणि आता आम्ही निघालोय जेवणासाठी आणि जेवण झाल्याच्या नंतर मग हळदीचा प्रोग्राम चालू करणार आहोत आम्ही, हो ना ग? भूक लागली आहे ना?
हो, हळद आहे, या तुम्ही पण.
<laughs> तर भूक लागलेली आहे, सो त्यामुळे आधी जेवण करणार आहोत, मग त्यानंतर आम्ही हळद लावणार आहोत. ओके गाईज, आता आम्ही सर्वजण जेवण करतोय. बघा, बफे टाईप आहे आणि तुम्हाला दाखवते मी जेवणामध्ये काय काय आहे. बघा, इथे आहे हलवा. आपण पहिल्यांदा स्वीट डिश घेतोय. पोळी घेतलेली आहे, then थोडासा भात घेऊया. बास बास बास. ही कशाची भाजी आहे? भाजी कशाची आहे ही? कोफ्ता. ओके, हे काय आहे? पनीर. हे काय वरण का? वरण. बघा, वरण घेतलेलं आहे. झाले काय आयटम सगळे? ग्रुप बसलाय आमचा, फॅमिली ग्रुप जेवायला. अगं आम्हाला जेवा म्हणायचं काही पद्धत आहे का नाही? तर गाईज, आम्ही सर्वजण बसलेलो आहोत जेवायला. बघा, सर्वजण बसलोय.
बघायला तिकडे मोबाईल घ्या.
हे बघा आमची रिंकूताई. कसं झालं जेवण? टेस्टी? वाव, टेस्टी झाले म्हणे. चला मला पण टेस्ट करू द्या आता. एक दुसरे खिलाव, मिठा खिलाव, मिठा.
तिकडं बघायचं, लवकर नाही खायचं.
फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे. खाऊन घ्या, खाऊन घ्या.
सासूबाईला चार शिरा चार.
ओके गाईज, मी पण आता टेस्ट करते कसं झालेलं आहे जेवण. मी ना वाव, खूप छान, खूप छान झाले, टेस्टी.
काय नाही होत आज. बाबाला चार ना ग.
आता याला
नाही नाही दाखवण्यासाठी नाही, करेल मी खरंच. कसं वाटलं का जेवण? कसं वाटलं? मला तर खूप आवडलं जेवण. कसं वाटलं जेवण? सगळ्यांना आवडलं का?
खूप भारी वाटलं
है ना? खूप छान ना? इकडे जाते. खूप छान बाबा, खूप छान टेस्टी बनले बरं का जेवण. खूप छान, तुम्ही छान व्यवस्था केली, आम्हाला खूप आवडली. हो ना? आणि प्रोग्राम पण खूप भारी झाला संगीतचा, एकच नंबर झालं संगीत.
आता उद्या तर दुसरा नंबर
हो. काही आमच्या सर्वांचे आता जेवण वगैरे झालेले आहेत आणि आता आम्हाला हळद लावायची आहे आमच्या नवरीला. बघा ही इकडे आमची नवरी आहे, रेडीच आहे. सो चला लवकर, आपल्याला हळद पण लावायची आहे, खूप लेट झाले. चला लवकर. जेवण आहे, पुढे वा. ओके ओके, चल ग, चल ये. चला आपण जाऊया पुढे. तर गाईज बघा, खूप सुंदर असं हळदीचं सेटअप केलेलं आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये हळदी स्टार्ट होणार आहे. चला बघा, नवरदेव नवरीची एंट्री झालेली आहे. अरे रे रे, थोडी थोडी बस. आ, एवढी असते का काका?
उद्या पाहुणे राहिले नाही पाहिजे.
या इकडं. बाबांनी खूप हळद लावलेली आहे मला.
Thank you, thank you.
बस, बस, बस. हल्दी लगाओ.
ए अरे त्या पोरी
या.
वा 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 वा, काय झालं बाळा?
कोण राहिले अजून? हळदीचं झाले का? बघा गाईज, किती हळद लावली आहे यार मला यांनी सगळ्यांनी. सगळा मेकअप माझा हे केला तुम्ही, स्पॉइल केला यार. शिट. तुम्हीच राहिलेले आहेत. इकडे या, लाईट मध्ये या, लाईट मध्ये या, इकडून चेहरा करा. हल्दी लगाओ रे, चल चढाओ रे, बनो का गोरा ये मोनाली, ये. तू पण आहे.
लावायची
हं?
अरे कैची मारू नका ना, असं असतंय का?
भाऊजी इकडे या, भाऊजी इकडे या.
आपल्याला काय नाही नाही थोडी लावू द्या मला.
चला, सगळ्यांना हळदी बघा. बस बस यार, खूप लावले मला ऑलरेडी सगळ्यांनी. हे बघा, सर्वजण हळदी खेळतायत. मम्मी इकडे बघ, थोडस इकडे बघून लावा ना. बघा बघा, कसली हळदी खेळतायत यार तुम्ही. मला तर किती लावली यार.
माया लेकी लावतात काय?
बाय. चला, उद्या लवकर या सगळ्यांनी. उद्या पण आपल्याला धम्माल करायची आहे हळदीमध्ये. ओके, यस गाईज, आमची आज हळदी आणि संगीत खूप छान प्रकारे झालंय.
जरासं तसं नाही याच्या पाच दहा मिनिट.
हे बघा,
गाडी सगळे जाऊ तिथे, किरणची गाडी आहे.
या नवरदेव.
रुमाल बांधा ना डोक्याला.
आणि मस्त आता आजचा प्रोग्राम झालेला आहे आणि उद्या प्लस अजून एक हळदी होणार आहे. सो उद्याचा पण ब्लॉग तुम्हाला भेटायला नक्कीच येईल. सो गाईज, आपल्या या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सोनूला गुलाब.